परभणी शहरातील उघडा महादेव मंदिर जवळ भाजपा परभणी युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष श्री अजिंक्य गोंडेस्वार यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन परभणी शहरातील उघडा महादेव मंदिर परिसरात संपन्न. या उद्घाटन सोहळ्याला पालकमंत्री माननीय मेघना दीदी बोर्डीकर, भाजपा परभणी महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे, भाजपा नेत्या प्रेरणाताई वरपुडकर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी पालकमंत्री मेघना दीदी बोर्डीकर यांनी मार्गदर्शन केले. हे जनसंपर्क कार्यालय जनतेशी थेट संवाद साधण्याचे, त्यांच्या समस्या जाणून घेऊन त्या सोडविण्याचे तसंच शासकीय योजना व विकास कामे नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचे केंद्रबिंदू ठरेल असा विश्वास मान्यवरांनी व्यक्त केला. यावेळी भर पावसात मोठ्या संख्येने कार्यकर्ते व पदाधिकारी हजर होते व कार्यक्रम संपन्न झाला. परभणी महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजीराव भरोसे यांच्यावर विश्वास ठेवून मोठ्या संख्येने परभणी शहराचे युवक भारतीय जनता पार्टीत प्रवेश करते.
नवीन महानगर अध्यक्ष शिवाजी भरोसेजी यांच्या सर्व नवीन कार्यकारिणी चे जे पदाधिकारी आहेत ते सर्वजण आपापल्या पक्ष कार्यालयाचं उद्घाटन करत आहेत, जेणेकरून आमचे नेते, आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी नेहमी बोलतात की मी प्रधान सेवक आहे आणि त्याच भावनेने प्रत्येकाची सेवा करता यावी यासाठी आज या ठिकाणी आमचे नवनिर्वाचित युवा मोर्चाचे अध्यक्ष अजिंक्य गुंडेस्वार यांनी या ठिकाणी त्यांच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन केलेले आहे. आणि मला खात्री आहे की ह्या उघडा महादेव या परिसरातील सर्वच लोकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आमचे सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी तत्पर राहतील आणि ह्या परिसरामधल्या आणि महानगरामधल्या लोकांना कुठल्याही प्रकारच्या अडचणी येणार नाही यासाठी आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, माझे सगळे सहकारी तत्परतेने परभणी महानगरच्या जनतेच्या सेवेसाठी चोवीस तास कार्यरत असतात. आणि केंद्रामध्ये, राज्यामध्ये हे आपल्या विचारांचं सरकार आहे, लोकांच्या सेवेसाठीचं सरकार आहे आणि त्या सरकारच्या प्रत्येक योजना शेवटच्या घटकापर्यंत पोहोचल्या पाहिजे हे तत्पर पारदर्शक असं सरकार आहे, गतिमान सरकार आहे. आणि म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या संकल्पनेतून राज्यामध्ये जे काम चालू आहे ते काम आपल्या जिल्ह्यामध्ये देखील, आपल्या महानगरामध्ये प्रत्येक गल्लोगल्ली पोहोचलं पाहिजे, प्रत्येक लोकांना या ठिकाणी आम्ही सेवा देऊ शकलो पाहिजे, त्यामुळे आमचा सातत्याने प्रयत्न असतो. आणि म्हणून आज ह्या संपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने मी आमच्या युवा मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देते आणि चांगल्या पद्धतीचं असं काम आपलं उभं राहील, लोकांच्या सगळे समाधान आपण करू शकू अशी अपेक्षा व्यक्त करते. हे बघा, मी सकाळी नऊ वाजता इंदेवाडीला गेले. त्या ठिकाणी एक सरकारी वकील आपले यांनी आत्महत्या केली, त्यांच्या कुटुंबियांना भेट द्यायला गेले. त्यानंतर माझी नियोजित कलेक्टर ऑफिसला आढावा बैठक होती. अकरा वाजता शार्प अकरा वाजायच्या पाच मिनिटं आधी मी कलेक्टर ऑफिसला पोहोचले आणि मग ती आढावा बैठक खूप वेळ चालली. मला वाटलं होतं की दोन अडीच तासामध्ये आमची आढावा बैठक संपेल, म्हणून मी दोन वाजताचा वेळ दिला होता, परंतु उशीर झाला आणि की तिथे सुद्धा काही लोक त्यांच्या समस्या घेऊन आले. आढावा बैठक संपल्यानंतर लोकांचं समाधान करणं हे माझं कर्तव्य आहे. त्यांचं समाधान केल्यानंतर मी या ठिकाणी आले आणि तुम्ही स्वतः बघताय एवढ्या भर पावसात महिला मंडळी सुद्धा एवढ्या राहिलेल्या आहेत. हेच दाखवतंय की जनतेचं, सर्वसामान्य लोकांचं भारतीय जनता पार्टीवरती असलेलं प्रेम आणि भारतीय जनता पार्टीवर असलेला विश्वास की दोन अडीच तासापासून भर पावसामध्ये आमचे एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी लोक उभे राहिलेले आहेत वाट बघत. कारण की या ठिकाणी केंद्र सरकार, राज्य सरकार ज्या तत्परतेने काम करते, प्रत्येकाच्या मनामध्ये आमच्या सरकारनी या ठिकाणी एक वेगळं स्थान निर्माण केलेलं आहे आणि मोठ्या आशेने लोक या ठिकाणी थांबले. मी सगळ्या लोकांचे मनापासून आभार मानते आणि क्षमाही मागते की एवढ्या वेळ तुम्हाला वाट बघावं लागली, पावसामध्ये भिजावं लागलं, पण असंच प्रेम परभणीकरांनी आमच्यावर सातत्याने ठेवावं हीही विनंती आपल्या माध्यमातून मी जनतेला करते.
काही नाही, आज सगळ्या महिला मंडळ, पुरुष आणि मित्र कंपनी सगळे खूप वेळ झालं, गेले दोन अडीच तास झालं पावसामध्ये थांबलेले होते. मेघना दिदी बोर्डीकर यांची अं, ब- आपले हे असताना त्यांच्यामुळे जरा त्यांना वेळ झाला, मीटिंग होती म्हणून, तर त्याच्यामुळे सगळे आपले मित्र परिवार यांना त्यांना झाडा आजूबाजूला सगळेजण थांबले आणि मेघना दिदी आल्या, त्यांना आम्हाला ब- अं, सगळा वेळ दिला, एवढं कामामध्ये असताना सुद्धा वेळ दिला आणि त्यांना आमच्या कार्यालयाचं उद्घाटन केलं, त्याच्याबद्दल स- सगळ्यांचा धन्यवाद करतो. आणि सगळ्या शिवाजीराव भरोसे साहेब होते. अं, आणखी कोण?
भारतीय जनता युवा मोर्चा परभणी महानगर अध्यक्ष अजिंक्य भाऊ अ, गोंडेस्वार यांच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता युवा मोर्चाची एवढी मोठी ताकद, एवढी मोठी फळी आज सर्व परभणीकरांनी बघितली. माननीय पालकमंत्री महोदय या ठिकाणी वेळात वेळ काढून त्यांची बैठक संपवून या ठिकाणी कार्यालय उद्घाटनासाठी आले आहे. संपर्क कार्यालय म्हणजे शहरातील जी तरुण पिढी आहे आणि युवा पिढी आहे त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आणि जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी अजिंक्य भाऊच्या नेतृत्वामध्ये युवा मोर्चा काम करत आहे आणि जी काही समाजातील दीन, दुर्बळ, शोषित, पीडित घटक आहे त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा अजिंक्य भाऊ काम करणार आहे. अजिंक्य भाऊ म्हणजे एक दिलदार व्यक्तिमत्व आहे खरं सांगायचं म्हणजे.
म्हणजे माझा भाऊचा परिचय असा म्हणजे फार एक वर्षापूर्वीचा नाही, मला असं वाटतं की भाऊचं नातं माझं म्हणजे फार जुनं नातं आहे. असं भाऊचा म्हणजे जिव्हाळ्याचं म्हणजे एकदम कोणालाही कनेक्ट करणारा माणूस आहे. म्हणून आज ही एवढी मंडळी एवढ्या वेळ थांबली, किमान चार ते पाच तास एवढ्या मुसळधार पावसामध्ये एवढे पोरं थांबले. आमचा अवतार बघा, आम्ही देखील भाऊच्या नेतृत्वामध्ये काम करतोय. ही फक्त भाऊच्या प्रेमापोटी ही सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत आणि इथून पुढे पण पक्षवाढीसाठी भाऊच्या नेतृत्वामध्ये नक्कीच भारतीय जनता युवा मोर्चाला फायदा होणार आहे. युवकांना एवढंच सांगायचं आहे की भारतीय जनता युवा मोर्चा पूर्ण देशभरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये काम करते. त्यामध्ये शैक्षणिक काम असेल, सामाजिक काम असेल, सांस्कृतिक काम असेल, त्यामध्ये सर्व धर्माला घेऊन काम करणार आहेत भाऊ आणि युवकांचे प्रश्न सोडवणार आहेत आणि जनतेचे प्रश्न सोडवणार आहेत.